नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील खूप महत्त्वाच्या श्रद्धेय अशा अष्टविनायक मंदिरांबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे या आठही गणपती मंदिरांची बरीच माहिती आहे. त्यांच्या कथा, मंत्र, महत्त्व सांगणारे काही तपशीलदार स्रोत आहेत. तर या माहितीच्या आधारावर गणपतीच्या या 8 वैशिष्ट्यपूर्ण रूपांचं महत्त्व आणि श्रद्धा समजून घेऊया का?
हो, नक्कीच. कारण ही केवळ धार्मिक स्थळं नाहीयेत, तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहेत ते. आणि अष्टविनायक यात्रा तर अनेकांसाठी एक खूप म्हणजे खूप जिव्हाळ्याचा अनुभव असतो.
अगदी. आणि परंपरेनुसार यात्रेची सुरुवात मोरगावच्या मोरेश्वरापासून होते, बरोबर? या मोरेश्वर नावामागे काही विशेष कारण आहे का?
हो, आहे ना. कथा अशी सांगतात की गणपतीने सिंदुरासुराचा वध याच ठिकाणी केला आणि मग तो मोरावर बसला, म्हणजे आरूढ झाला, म्हणून मोरेश्वर. इथे ओम मोरेश्वराय नमः या मंत्राने त्याचं स्मरण केलं जातं. हा यात्रेचा आरंभबिंदू.
अच्छा, मोरेश्वर. मोरगावनंतर मग सिद्धटेकचा सिद्धिविनायक येतो. इथे काहीतरी खूप वेगळं आहे असं ऐकलंय.
हो, ही मूर्ती खूप विशेष आहे, कारण अष्टविनायकांमध्ये फक्त याच गणपतीची सोंड उजवीकडे वळलेली आहे आणि उजव्या सोंडेचा गणपती हा जास्त जागृत मानला जातो. त्याची पूजा अर्चा पण जरा कडक नियमांनी होते. असं म्हणतात की विष्णूंनी मधुकैटभ दैत्यांची युद्धाआधी इथेच सिद्धी प्राप्त केली होती, म्हणून मग सिद्धिविनायक. तर मंत्र आहे ओम सिद्धिविनायकाय नमः.
अच्छा, म्हणजे मूर्ती तर विशेष आहेच, पण पूजेचं स्वरूपही थोडं वेगळं असणार. बरं, आता पाली आणि महाडच्या गणपतींबद्दल बोलूया. यांच्यात काय साम्य आहे किंवा काय वेगळेपण?
दोन्ही ठिकाणी गणपतीचं आपल्या भक्तांवरचं प्रेम दिसतं असं म्हणायला हरकत नाही. पालीचा जो आहे बल्लाळेश्वर, तो गणपती त्याच्या बल्लाळ नावाच्या एका परम भक्ताच्या नावावरून ओळखला जातो. ही एकमेव मूर्ती आहे अष्टविनायकातली जी भक्ताच्या नावाने प्रसिद्ध आहे. भक्त तिथे ओम बल्लाळेश्वराय नमः असं म्हणतात.
म्हणजे भक्ताचं नाव देवाला मिळालंय.
हो, अगदी. आणि महाडचा जो आहे वरदविनायक, तो नावाप्रमाणेच वर देणारा, इच्छा पूर्ण करणारा मानला जातो. ओम वरदविनायकाय नमः हा तिथला मंत्र. आणि अजून एक विशेष गोष्ट म्हणजे महाडला भाविकांना गाभाऱ्यात जाऊन मूर्तीला स्पर्श करायची परवानगी आहे. तो अनुभव खूप खास असतो अनेकांसाठी.
हो ना, एका ठिकाणी भक्तीची उंची दिसते तर दुसरीकडे देवाचा थेट आशीर्वाद मिळतोय. बर, आता थेऊर आणि ओझरकडे वळूया. चिंतामणी आणि विघ्नेश्वर ही नावं काय सांगतात?
दोन्ही गणपती संकट दूर करण्याशी संबंधित आहेत. थेऊरचा चिंतामणी भक्तांच्या चिंता दूर करतो अशी श्रद्धा आहे. एक कथा आहे की गणपतीने गणाराजाकडून चोरलेलं चिंतामणी नावाचं रत्न कपिला ऋषींना परत मिळवून दिलं होतं येथे. म्हणून मग ओम चिंतामणय नमः असा जप करतात.
चिंतामणी.
आणि ओझरचा विघ्नेश्वर तर नावातच हे सगळं, विघ्नांचा नाश करणारा.
विघ्नासूर नावाच्या दैत्याने देवांना त्रास दिला होता, तेव्हा गणपतीने त्याचा पराभव केला, म्हणून त्याचं नाव विघ्नेश्वर झालं. भक्त ओम विघ्नेश्वराय नमः म्हणून त्याला आळवतात.
म्हणजे आयुष्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी या दोन्ही गणपतींचं महत्त्व मानलं जातं. आता राहिले लेण्याद्री आणि रांजणगाव, यांची काय खासियत आहे?
लेण्याद्रीचा गिरिजात्मज हा तर एका डोंगरातल्या बौद्ध लेणीमध्ये आहे. हे खूपच म्हणजे अद्वितीय आहे. गिरिजा म्हणजे पार्वती आणि आत्मज म्हणजे पुत्र. असं म्हणतात की पार्वतीने पुत्रप्राप्तीसाठी इथे 12 वर्ष तप केलं आणि मग गणपती पुत्ररूपात प्रकट झाले. ओम गिरिजात्मजाय नमः हे त्याचं स्मरण.
म्हणजे लेणीत गणपती, वा! आणि रांजणगाव?
रांजणगावचा महागणपती हे गणेशाचं खूप शक्तिशाली आणि भव्य रूप मानलं जातं. असं म्हणतात की त्रिपुरासुराचा वध करण्यापूर्वी शंकरांनी याच गणपतीची पूजा केली होती, म्हणून याला त्रिपुरारीवदे महागणपती असंही म्हणतात कधीकधी. ओम महागणपतये नमः हा मंत्र त्याच्या त्या प्रचंड शक्तीचं प्रतीक आहे.
वा! म्हणजे खरंच प्रत्येक मंदिराची स्वतःची अशी वेगळी ओळख, वेगळी कथा आणि महत्त्व आहे. आणि यात्रेचा क्रम पण ठरलेला असतो, नाही का? म्हणजे कसा असतो तो?
हो, पारंपरिक अष्टविनायक यात्रा जी आहे ती मोरगावपासून सुरू होते. मग सिद्धटेक, पाली, महाळ, थेऊर, लेण्याद्री, ओझर आणि रांजणगाव या क्रमाने दर्शन घेतात. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे यात्रा पूर्ण करण्यासाठी शेवटी पुन्हा मोरगावला यावं लागतं. मोरेश्वराचं दर्शन घेऊनच यात्रा संपन्न होते. ते एक वर्तुळ पूर्ण होतं जणू.
अच्छा, म्हणजे सुरुवात आणि शेवट मोरगावलाच. आणि चतुर्थीसारख्या विशेष दिवशी तर या मंदिरांमध्ये खूप गर्दी असते असं ऐकतो.
अगदी. संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थीला तर भाविकांचा पूर येतो अक्षरशः. प्रत्येक मंदिरात पूजेच्या वेळा, आरत्या, इतर विधी यात थोडा फरक असतो, पण श्रद्धा मात्र सगळीकडे सारखीच दिसते. ती खूप विलक्षण गोष्ट आहे.
तर मग या सगळ्याचा सार काय काढायचा? अष्टविनायक म्हणजे गणपतीची 8 वेगवेगळी प्रभावशाली रूपं. प्रत्येकाशी जोडलेली कथा आपल्याला गणपतीच्या वेगवेगळ्या पैलूंची ओळख करून देते. तो विघ्नहर्ता आहे, वर देणारा आहे, भक्तांचा कैवारी आहे, ज्ञानाचं प्रतीक आहे. ही मंदिरं केवळ धार्मिक केंद्र नाहीत, तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक जडणघडणीचे साक्षीदार आहेत असं म्हणायला हरकत नाही.
अगदी बरोबर. आणि इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. ही 8 मंदिरं बघा ना, पुणे, अहमदनगर, रायगड अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आहेत. या भौगोलिक विस्तारातून त्या काळात गणेश उपासना किती खोलवर रुजली होती हे दिसतं. आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांना एका श्रद्धेच्या धाग्याने कसं जोडलं गेलं होतं याचंही ते प्रतीक आहे. या भौगोलिक विविधतेचा आणि त्यामागच्या सामाजिक सांस्कृतिक अनुबंधांचा खरं तर अजून विचार करायला खूप वाव आहे. त्यावर अजून बोलता येईल कधीतरी.